नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती व त्याचे ऑनलाईन अर्ज कसे करायचे, त्यासाठी कागदपत्रे कोणती लागणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या गावित टेक्निकल या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व योजनांची अपडेट ही वेळेवरती व योग्य पद्धतीने अर्ज करण्याच्या माहितीसह तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार कार्ड हे बरेच लोक हे फक्त भांडी घेण्यासाठी काढत असतात. तर मित्रांनो, अजून याच्या दुसऱ्या योजना असतात, त्या योजनांची माहिती आपण इथे पाहणार आहोत. तुम्ही आपल्या स्क्रीनवरती यायची आहे, इथं स्क्रीन स्क्रीनवरती तुम्ही बघा मित्रांनो, इथे तुम्हाला भरपूर योजनांची माहिती ही दिलेली आहे. या योजना तुम्ही इथे येऊन वाचू शकता किंवा आपण इथे एक एक योजनांची माहिती इथं बघणारच आहोत. तर मित्रांनो, पहिली योजना आहे सामाजिक सुरक्षामध्ये, म्हणजे पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या पूर्तीसाठी प्रतिपूर्तीसाठी रुपये तीस हजार रुपये एवढे बांधकाम कामगार यांना देण्यात येतात. तर मित्रांनो, जर बांधकाम कामगार तुम्ही असाल आणि तुमचे जर लग्न असेल तर तुमच्यासाठी तीस हजार रुपयेपर्यंत इमारत बांधकाम कामगार विभाग हे देत असते. तर त्यासाठी अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करावा लागतो. ऑफलाईन अर्जसुद्धा इथं आहेत, ते तू त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण मित्रांनो, आता ऑनलाईन अर्ज हे करायचे असतात, त्यानंतर अपॉइंट घ्यायचे असते. तर मित्रांनो, ही एक योजना महत्त्वाची आहे. त्यानंतर खालील शैक्षणिकमध्ये जर बघितलं तर जर तुमचे मुलं हे पहिली ते सातवीच्या वर्षात शिकत असतील तर अडीच हजार रुपये प्रतिवर्षाला देण्यात येतात आणि आठवीच्या दहाव आठवी ते दहावीच्या वर्गात जर असतील तर पाच हजार रुपयेपर्यंत तुम्हाला रक्कम ही दिली जाते, म्हणजे तुमच्या पाल्यांना रक्कम दिली जाते. आणि यासाठी फक्त पंच्याहत्तर टक्के उपस्थिती आवश्यक आहे आणि त्याचबरोबर बोनाफाईड आणि शाळेचे पंच्याहत्तर टक्केचे उपस्थितीचे प्रमाणपत्र हे आवश्यक असते. तर मित्रांनो, ही कागदपत्र तुम्ही सोबत ठेवायचे आहे. त्यानंतर दहावी बारावीमध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास दहा हजार रुपयेपर्यंत हे मिळतात. तर मित्रांनो, एक आता लक्षात ठेवायचं आहे, ज्या बांधकाम कामगारांच्या पोरांनी आता दहावी आणि बारावीची परीक्षा दिलेली आहे आणि त्यामध्ये जर पन्नास टक्के किंवा जास्त गुण प्राप्त झाले तर त्यांना दहा हजार रुपयेपर्यंत रक्कम ही देण्यात येते. तर अशा सर्व बांधकाम कामगार यांनी या योजनेसाठी अर्ज करायचा, म्हणजे दहावी बारावीमध्ये जर पन्नास टक्केपेक्षा जास्त मिळाले तर त्यांना दहा हजार रुपये एवढं देण्यात येतात. त्यानंतर अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष दहा हजार रुपयेपर्यंत देण्यात येतात. तर तुम्ही इथं बघू शकता, तुमचे पाल्य मुलगा किंवा मुलगी जर दहावी आणि अकरावीमध्ये असेल तर दहा हजार रुपयेपर्यंत शिक्षणासाठी म्हणजे त्यामध्ये वह्या पुस्तके खरेदी करण्यासाठी देण्यात येतात. त्यानंतर पदवी अभ्यासक्रमासाठी प्रतिवर्षी तुम्हाला वीस हजार रुपये हे देण्यात येतात किंवा जर बांधकाम कामगार यांच्या पत्नी शिकत असतील तर त्यांनाही ही रक्कम देण्यात येते. त्यानंतर वै वैद्यकीय पदवीकरता प्रतिवर्ष एक लाख रुपये त्याचबरोबर अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष साठ हजार रुपयेपर्यंत एवढी रक्कम ही देण्यात येते. तर मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या योजना आहेत. त्याचबरोबर इथं तुम्ही बघू शकता शासनमान्य पदविकेसाठी रुपये वीस हजार आणि शासनमान्य पदव्युत्तर आणि पदविकेस पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष पंचवीस हजार रुपयेपर्यंत लाभ हा देण्यात येतो. मित्रांनो, ह्या योजनांची माहिती बांधकाम कामगार यांना नाही, त्यामुळे नक्कीच या योजनांचा लाभ हा तुम्ही घ्यायचा आहे. नोंदणीत बांधकाम कामगारांच्या दोन पाल्यांना M S C I T शिक्षणाची शुल्काची प्रतिपूर्ती, म्हणजे जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत आणि त्यांच्या मुलामुलींना जर M S C I T प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना शुल्कसुद्धा माफ केले जाते या योजनेअंतर्गत अर्ज करून. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या महत्त्वाच्या योजना आहेत. त्याचबरोबर आरोग्यविषयक जर योजना बघितली तर बांधकाम कामगार यांची जर पत्नी डिलिव्हरीसाठी त्यांना नैसर्गिक प्र प्रस्तुतीसाठी पंधरा हजार आणि शस्त्रक्रिया झाली तर त्यांना वीस हजार रुपयेपर्यंत पहिल्या दोन अपत्यांसाठी रक्कम ही दिली जाते. त्याचबरोबर गंभीर आजारांच्या उपचारासाठी एक लाख रुपयेपर्यंत मदत ही केली जाते. तर अशा मित्रांनो भरपूर योजना ह्या आहेत, ह्या माहिती करून घ्या. आणि जर तुम्हाला या योजनांचे क्लेम करायचे असतील, नवीन अर्ज करायचे असतील तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला या योजनांचे अर्ज व कागदपत्रे कोणती लागतील त्याची सविस्तर माहिती आम्ही देत असतो. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत बंद ठेव ही ठेवण्यात येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे भरपूर योजना आहेत. तर मित्रांनो, बस एवढ्या योजना ह्या महत्त्वाच्या होत्या. त्यानंतर आर्थिकमध्ये जर बघितली तर यामध्ये एक महत्त्वाची योजना म्हणजे जर अटल बांधकाम कामगार आवास योजना, आवास योजनेसाठी तुम्हाला दोन लाख रुपयेपर्यंत अनुदान हे देण्यात येते. यासाठी सुद्धा ऑनलाईन अर्ज हे पोर्टलवरती सुरू आहे. त्याचे क्लेमसुद्धा अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही सर्व कागदपत्रांसह जायचं आहे. त्यासाठी तुम्ही घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अगोदर कोणत्याही योजनेतून म्हणजे घरकुल योजनेतून लाभ घेतलेला नसावा, त्याचे प्रमाणपत्र हे ग्रामपंचायतकडनं किंवा पंचायत समितीकडनं घ्यावं लागतं. तर अशा प्रकारे ह्या योजना आहेत. तर मित्रांनो, या सर्व योजनांच्या ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला एक लिंक दिलेली आहे. मी डायरेक्ट लिंक ओपन अगोदर करून ठेवली होती. त्यानंतर या वेबसाईटवरती यायचे आहे आणि न्यू क्लेम या ऑप्शनवरती क्लिक करावे करायचे आहे. येथे तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक हा तुमच्या कार्डवरती असेल, तुम्हाला कार्ड दिलेले असेल किंवा नसेल तर तुम्ही प्रोफाईल लॉग लॉग इन करून तुमचा कार्ड नंबर हा काढू शकता. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर येथे तुम्हाला ओ टी पी हा पाठवण्यात येईल, तो ओ टी पी येथे टाकायचा आहे. मित्रांनो, येथे ओ टी पी हा कधी कधी लेट येतो, तर तुम्ही रिसेंट ओ टी पी करायचा आहे. त्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर इथे तुमची सर्व पर्सनल डिटेल्स, नोंदणी दिनांक अशी सर्व माहिती इथे तुम्हाला येणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही खाली घ्यायचे आहे आणि इथं तुम्हाला अर्ज करायला सुरुवात ही करायची आहे. अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला इथं जी बेसिक माहिती आहे, अकाउंट नंबरची माहिती, ती तुम्हाला इथं भरावी लागते. त्यानंतर इथे तुम्हाला अकाउंट नंबर हा टाकावा लागतो. मित्रांनो, अकाउंट नंबर भरल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट सेंटर केंद्र निवडा हा ऑप्शन दिसत असेल तर मित्रांनो तुम्ही ज्या केंद्रावरती नोंदणी केली असेल त्या केंद्राचे नाव इथे तुम्हाला दिसते. त्यानंतर सिलेक्ट स्कीम कॅटेगरी, आता आपण जसं की येथे कॅटेगरी वाईज योजना बघितल्या तसे तुम्हाला इथे कॅटेगरी ह्या दिलेल्या आहेत. आता पहिल्यांदा आपण शैक्षणिक कल्याण योजना या बाबीबद्दल माहिती घेऊयात. मित्रांनो, तर इथं जर पहिली ते सातवीमध्ये तुमचा मुलगा किंवा मुलगी असेल तर अडीच हजार रुपयेपर्यंत आणि सातवी ते दहावीमध्ये असेल तर पाच हजार रुपयेपर्यंत आणि त्यानंतर दहावी किंवा अकरावी बारावी किंवा बारावीमध्ये पन्नास टक्के पडलेले असतील तर त्यांना दहा हजार रुपयेपर्यंत, त्याचबरोबर मुलामुलींना दहा हजार रुपयेपर्यंत असे इथं स्कॉलरशिप ही किंवा सहाय्य हे देण्यात येते. त्यानंतर वह्या पुस्तकं खर्च करण्यासाठी किंवा इतर खर्चासाठी वीस हजार रुपयेपर्यंत इथं सहाय्यसुद्धा करण्यात येते. त्यानंतर ई झिरो फाय जो कोड आहे तो तुम्हाला इथं दिसत असेल, Educational assistance of wife husband first two children of the register workers of R S one lakh medical degree. जर मेडिकल डिग्रीसाठी म्हणजे वैद्यकीय शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या पाल्यांसाठी एक लाख रुपये एवढं अनुदान दिले जाते. आणि त्यानंतर इंजिनिअरिंग डिग्री करत असाल तर तुम्हाला साठ हजार रुपयेपर्यंत अनुदान किंवा सहाय्य स्कॉलरशिप हे दिली जाते. त्यानंतर डिप्लोमा कोर्स असेल तर वीस हजार रुपयेपर्यंत आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पंचवीस हजार रुपयेपर्यंत प्रतिवर्ष हे स्कॉलरशिप सहाय्य दिले जाते. त्यानंतर M S C I T course हा जर तुम्हाला फ्रीमध्ये करायचा असेल तुमच्या पाल्यांचा तर त्याचीसुद्धा अर्ज तुम्ही इथं करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ज्या योजनेचा अर्ज करायचा आहे, आता समजा तुम्ही इथं पन्नास टक्के दहावी बारावीमध्ये जर तुमचा मुलगा किंवा मुलगी पास झालेली असेल तर तुम्ही याच्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर इथं तुम्हाला कोणती कागदपत्रे दिलेली आहे ती सर्वात अगोदर मिळवायचा प्रयत्न करा आणि त्यानंतर इथं जी जी माहिती आहे ती तुम्ही इथं भरायची आहे आणि त्यानंतर ही कागदपत्रे तुम्ही अपलोड करायची आहेत. आता दहावी बारावी पास असेल आणि त्यांना पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क पडले असतील तर तुम्ही इथं गुणपत्रिका अपलोड करायची आहे. त्यानंतर शाळेचे आयडेंटिटी कार्ड जे ऑप्शनल आहे, म्हणजे हे नसेल, काही शाळेमध्ये I D I D card हे जारी केले जात नाही, त्यामुळे तिथे फक्त हे सोडून द्यायचे आहे. त्यानंतर इथं बोनाफाईड तुम्ही अपलोड करू शकता आणि त्यानंतर तुमच्या मुला मुलीचे आधार कार्ड इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. Copy of bank passbook applicant, इथं अर्जदाराचे बँक पासबुक इथं अपलोड करायचे आहे आणि हे सर्व पी डी एफ किंवा जे पी जी किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये कागदपत्र अपलोड करायचे आहेत. सर्व अपलोड केल्यानंतर इथं तुम्हाला टिक करायचे आहे आणि बरोबर डॉक्युमेंट अपलोड केली असतील तर येस, चुकीचे झाले असतील तर कॅन्सल करून इथं त्वरित तुम्ही जे तुमचे डॉक्युमेंट बरोबर असेल ते इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करायची आहे. त्यासाठी तुम्ही इथं कॅलेंडरच्या चिन्हावरती क्लिक करा आणि तुम्हाला ह्या एवढ्या ज्या डेट आहेत त्या उपलब्ध आहेत, ज्या रेडमध्ये आहेत त्या उपलब्ध नाहीत, त्यामुळे तुम्ही एक डेट ही सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथं क्लिक करून सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही अपॉइंटमेंट लेटर प्रिंट काढायचे आहे आणि ते तुमच्या केंद्रावरती बांधकाम कामगार केंद्रावरती घेऊन जायचे आहे. हे केंद्र प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तेथे तुम्ही जाऊन तुमची कागदपत्रे तपासायची आहेत. तपास जर तुमची कागदपत्रे बरोबर असतील तर तुम्हाला नक्की या योजनांचा लाभ हा मिळणार आहे. तर अशाच प्रकारचे सर्व योजनांसाठी कागदपत्रे कोणती लागतात हे बघण्यासाठी तुम्हाला इथं ती योजना सिलेक्ट करायची आहे आणि त्यासाठी कागदपत्रे कोणती लागतील हे तुम्ही पाहू शकता. आता हे झालं शैक्षणिक कल्याण योजनामध्ये. आरोग्य कल्याणमध्ये तुम्ही कोणकोणत्या योजनांसाठी अर्ज करू शकता ते सुद्धा इथं तुम्हाला सांगतो. नॅचरल डिलिव्हरी डिलिव्हरी आणि त्याचबरोबर सीझर वगैरे झालं तर त्याच्यासाठी सुद्धा हे अर्ज आहे. त्यानंतर सर्व योजनांसाठी आपल्याला अर्ज आहेत ज्या की आपण मागे बघितल्या त्या. त्यानंतर याच प्रकारे तुम्ही आर्थिक कल्याण योजनेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर समाज कल्याण योजनांमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्ज करायचे आहे, कागदपत्र अपलोड करायचे आहे आणि अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या बांधकाम कामगार कार्यालयात जाऊन तुम्ही कागदपत्रांची तपासणी करून घ्यायची आहे आणि तपासणी झाल्यानंतर तुमचा अर्ज हा मंजूर करण्यात येईल. त्यानंतर तुमच्या अकाउंटवरती रक्कम ही ट्रान्सफर करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या भरपूर योजना असतात, तर या योजनाचा नक्की लाभ घ्या. मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.